दुसऱ्या सत्रामध्ये दुपारनंतरच्या जे जड सत्र म्हटलं जातंय त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आजच्या सत्राची सुरुवात, खरं तर मी सकाळी सांगितलं होतं की गाण्याचा आणि माझा फारसा काही लांब लांबपर्यंत संबंध नाहीये, पण थोडे माझे रूममेट्स आहेत की ज्यांच्या आग्रहाखातर किंवा ज्यांच्या थोडंसं प्रयत्नामुळे आम्ही एक गाणं सादर करण्याचा एक प्रयत्न करतोय.
ते बंद झालं.
सुरू करूया?
Yes ma'am.
Okay, three start. प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाच्या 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 पायामध्ये एक तरी बेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाच्या मनातून कुठला तरी राग, प्रत्येकाच्या चंद्रावर कसला तरी डाग, प्रत्येकाच्या मनातून कुठला तरी राग, प्रत्येकाच्या चंद्रावर कसला तरी डाग, प्रत्येकाच्या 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 मनातून काहीतरी खोडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाच्या मनामध्ये स्वप्नातला देश, प्रत्येकाच्या तळव्याला नशिबाची रेष, प्रत्येकाच्या मनामध्ये स्वप्नातला देश, प्रत्येकाच्या तळव्याला नशिबाची रेष, प्रत्येकाच्या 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 प्रत्येकाची छाती करे रोज तडजोडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, फिटावीत जरा तरी जगण्याची देणी, फिटावीत जरा तरी जगण्याची देणी, एक तरी ओळ अशी लिहावी शहाणी, एक तरी ओळ अशी लिहावी शहाणी, प्रत्येकाच्या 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 पाणी कशी रोज खाडाखोडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाच्या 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 पायामध्ये एक तरी बेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी, प्रत्येकाची रात्र थोडी आतून आतून वेडी. धन्यवाद.